Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आमदार महेंद्र थोरवे यांनी वारकरी संप्रदायाचे राष्ट्रभूषण पुरस्कार सन्मानित मारुती महाराज तथा दादा महाराज राणे यांची हालिवली इथे सदिच्छा भेट घेतली. या भेटीमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांनी महाराजांच्या प्रकृतीची विचारपूस करून त्यांच्या आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यांसंबंधी सुसंवाद साधला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी हालिवली इथे सुरू असलेल्या श्री गुरुमाऊली दादा महाराज राणे आध्यात्मिक आणि सामाजिक प्रतिष्ठानच्या बांधकामाची पाहणी केली. ही संस्था raigad जिल्ह्यातल्या सर्व समाजातील गरजू विद्यार्थ्यांना आध्यात्मिक शिक्षण आणि मूल्याधारित संस्कार देण्यासाठी कार्यरत आहे. या उपक्रमामुळे वारकरी संप्रदायाच्या प्रचार आणि प्रसाराला नवीन दिशा मिळेल, तसंच समाजात आध्यात्मिक जागृती निर्माण होईल. अशा आध्यात्मिक संस्थांची उभारणी ही आजच्या काळाची गरज आहे, असं आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितलं. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन सदैव समाजहिताच्या कार्यासाठी तत्पर असून आध्यात्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अशा संस्थांना आमचा पूर्ण पाठिंबा राहील, असा विश्वास राणे महाराज यांच्याजवळ आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.